नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजना बंद होणार का? लाडकी बहीण योजना बंद होणार की नाही याच्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी निर्वाळा दिलेला आहे. काय म्हटलेलं आहे बातमीमध्ये आपण संपूर्ण माहिती घेऊया. त्या अगोदर या व्हिडिओला जास्तीत जास्त जी या मित्रांनो शेअर करा आणि व्हिडिओ लाईकसुद्धा करा. तर बघा, लाडकी बहीण योजना ही यशाची गुरुकिल्ली ठरली आहे. महिलांच्या भावविश्वासाशी ही योजना जोडली गेली आहे. योजना बंद करणे हा महिलांशी केलेला द्रोह ठरेल. त्यामुळे कोणीही संवेदनशील राजकारणी ही योजना बंद करण्याचा निर्णय घेणार नाही, असा निर्वाळा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिला. लाडकी बहीण ही योजना मध्य प्रदेशात शिवराजसिंह चौहान यांनी पहिल्यांदा मांडली आणि यशस्वी केली. पुढे झारखंड पाठोपाठ महाराष्ट्रातही ती यशस्वी ठरली. आता दिल्लीतही ही योजना राबवण्याचे आश्वासन आम आदमी पक्ष व काँग्रेसने दिले आहे, असे पाटील म्हणाले. ग्रामीण भागातील तसेच अन्य गरजू विद्यार्थ्यांना महाविद्यालयामार्फत कमवा आणि शिका योजनेच्या धर्तीवर काम मिळावे आणि दरमहा हजार रुपये अथवा तत्सम रक्कम मिळावी या दृष्टीने विचार सुरू आहे. विद्यार्थ्यांना मोफत बस प्रवासाची सुविधा देण्याबाबतही विचार सुरू आहे, असे पाटील म्हणाले. विद्यार्थिनींसाठी शुल्क माफ केल्याने व्यावसायिक शिक्षणातील विद्यार्थ्यांचा टक्का वाढलेला आहे, असं सुद्धा त्यांनी नमूद केलं. अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या कुटुंबातील विद्यार्थ्यांनाही उच्च व तंत्रशिक्षण शंभर टक्के सवलत मिळत आहे. पण चांगल्या योजना सोप्या भाषेत खालपर्यंत पोचत नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांचा लाभ मिळतोच असे नाही, असे सुद्धाही चंद्रकांत पाटील म्हणाले. कोथरूडवरील रस्त्यांचे खड्डे बुजवून पुनर्डांबरीकरण करणे, पावसाळ्यात वाहनांचे जाळे विस्तारणे, वाहतूक कोंडी फोडणे या कामांना माझे प्राधान्य राहील, असे सुद्धा ते म्हणाले आहे. पण याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, कारण याच्यामुळे जी आहे सरकारला खूप चांगलं बहुमत प्राप्त झालेलं आहे आणि यशाची ही गुरुकिल्ली त्यांना मिळालेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना कोणीही राजनेता जो आहे संवेदनशील राजनेता बंद करणार नाही, असं त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे. तसेच महिलांसाठी मोफत बस आणि विद्यार्थ्यांना शुल्क माफसुद्धा आम्ही केलं आहे आणि त्याचप्रमाणे कमवा आणि शिका योजनेच्या धर्तीवर काम मिळावे आणि दरमहा हजार रुपये मिळावे यासाठी सुद्धा ते विचार करत आहे. तरी बहिणींनो, तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.